7.
नमस्कार.
हा नमस्कार.
तुम्ही MPSC परीक्षेची तयारी करताय वाटतं?
हा करतोय की.
तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तर त्याचे तीन उत्तर द्यायचे.
यायला इतरा की रोज 20 तास अभ्यास करतो, 3 उत्तर काय 6 उत्तर येतो. उतरा इतरा.
मग ठीक आहे, आपण अनेक प्रश्न विचारूया, आता बघू ते उत्तर काय देतात ते. तर पहिला प्रश्न, तुमच्या वडिलांची नावं सांगा.
हा.
हो हो, कॅमेरा बंद, कॅमेरा बंद, कॅमेरा बंद.
हॅलो सर, आमची कंपनी तुम्हाला लोन देते.
हा का, एवढं घरी नेऊन द्या मग, मी जरा कामानिमित्त बाहेर चाललोय. नमस्कार, बघती दुनिया सारी, आपली मुलाखतच लय भारी. चल घेऊया आपण मुलाखत, चला भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा?
हा सरकारकडनं अहो एवढे शिकलोय नोकरीच नाही अजिबात.
हा, नोकरी नाहीये, बरं तुम्हाला नोकरी मी जॉब देतो तुम्हाला एक ठिकाणी.
हा मग
तर तुम्हाला आधी एक प्रश्न विचारतो, त्यानुसार तुम्हाला मी जॉब लावतो.
हा हा इतरा त्या आईला आता कलेक्टरची नोकरी पक्की. इतरा इतरा.
चला बघूया, विचारूया त्यांना प्रश्न. तर प्रश्न असा आहे पहिला
हा इतरा हा
की डॉक्टर ऑपरेशन पूर्वी पेशंटला बेशुद्ध का बरं करतो?
हा आईला एवढा सोपा का?
हा
अहो जर डॉक्टरने पेशंटला जर बेशुद्ध नाही केलं तर ती पेशंट शस्त्रक्रिया शकत ना ऑपरेशनची.
हा हा, अयो वा शाबास, काम झालं, काम लागलं.
हा
आमच्या इथे शेजारी चार म्हशी आधी सांभाळायचं नेतो तुला. नमस्कार मित्रांनो, मी आप्पा सातपुते. आपण आलो आहोत बेगोन या ठिकाणी. तर मुलाखत वाल व्हिडिओ या चॅनल माध्यमातून दत्ताभाऊ गायकवाड आणि राहुल राऊत हे दोघे खूप जिवलग मित्र आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
मला तेच यार.
हो नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
मी मुलाखत वाल व्हिडिओ चॅनल मधून आलेलो आहोत. तर तुम्ही दोघं खूप जिवलग मित्र आहात.
हा
हो,
मग आम्ही आहेत ना.
हे सगळ्या बेगून परिसरामध्ये चर्चा चालू आहे.
चालू चालू.
हा
तर मला असं म्हणायचं आहे की आज मुलाखत घ्यायची मला, कुणाची मुलाखत घेऊ पहिली?
माझी माझी मी शान आहे.
ए साहेब, माझी आहे पहिली.
कुणाची घेऊ नक्की?
हो साहेब ह्याचा काय का माझी घ्या.
होय दत्ता, तुझं लय नाटकं बघतो बरं, प्रत्येक गोष्ट तू पुढे कसं असतं का?
रावल्या तुला मी सांगतो 10 वर्षापासून तुझं ऐकतोय मी, लय दिवस झालं तुझं सहन करतोय. हा
ए बाबा साहेब, माझी घे मला.
साहेब माझी घ्या.
ह्याला काय येत नाही, ही अवघा असा संध्या हाणत.
साहेब 3 वेळा माझी घ्या.
बरं तुमचं नाव सांगा, कोणाची घेऊ मुलाखत पहिली?
हो नाही नाही, माझी घ्या.
नाही नाही माझी मुलाखत घ्या.
ए काय रे नाटकं लावलं तू?
सांगतो दोस्ती गेली
दोस्ती केली खाट्यात गेली.
कसे काय भांडणं लावली?
ओ.
आज आम्हाला जेवायला मिळणार बर भात, आज आम्हाला जेवायला मिळणार सांबर.
जेवायला सांबर भात, आज आम्हाला जेवायला मिळणार सांबर भात.
आयला आपल्याला करा नाही ए, आपल्याला नाही दिलं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, येईन येईन भारीत लागते त्यांना दिलं काहीतरी दिलं. खा खा भात खा म्हणा. आपल्याला आपले लापशी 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 लापशी.
लप लपशी लप लप लप.
हो, आता बी त्यांना दिलं. ओ इकडे इकडे इकडे, ओ इकडे इकडे इकडे. त्यांना दिलं, आम्हाला नाही दिलं तुम्ही.
असं का?
तुम्ही वर्गणी दिली का?
नाही.
नाही दिली.
मग तुम्हाला जेवण नाही मग.
ओ
ओ दत्ता आप्पा, आपला मैत्रीत काड्या घालणार लयत, पण आपली दोषी तोडायचे नाही बर का?
हा हा. बर. हा. नाही थोडे. बरोबर.
पुढं.
एवढंच होत.
हो.
ओ कोण म्हणायचं यायला रे.
हो दत्ता,
हा,
तुला तर चहा लय आवडतोय, पण तू चहा प्यायला काय करू शकतो?
तुला तर माहिती आहे ना, मला चहा लय आवडतो आणि चहासाठी मी काय बी करू शकतो.
हा, हे खरंय. काय बी म्हणजे काय?
हा, एकदा माझ्याकडे चहा प्यायला पैसे नव्हते,
बर.
गेलतो पोरगी बघायला, मग तिथं गेलं चहा प्यायलो.
हा मग. हो.
No, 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 no.
ए समू, समू इकडे रे.
No, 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 no. No, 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 no.
नमस्कार मित्रांनो, मी आप्पा सातपुते, मुलाखत वाले व्हिडिओ चॅनलमध्ये आपण आता यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या भिगवण परिसरामध्ये चर्चा चालू आहे की तुमच्याकडे खूप पैसा आहे.
ए, लय पैसा आहे आपल्याकडे, गवतागत पैसा आहे, नुसता पैसाच पैसा, पैसाच पैसा.
बरं, काहीतरी खरेदी करायला का काहीतरी?
हा. हा, आता हेलिकॉप्टर घ्यायचंय ना आपल्याला.
हेलिकॉप्टर, अरे वा छान आहे, घ्या ना मग हेलिकॉप्टर, छान गोष्ट आहे.
अहो घ्यायचंय, पण यात्रा लांब आहेत ना जराशी.
हा. यात्रेत ना.
हा.
पाहुणे नमस्कार.
हा नमस्कार.
आजकाल मुलांची लग्न होत नाहीयेत, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
हा. हा, इथं पोरांचं झालं मरू द्या, इथं माझंच नाही लग्न झालं अजून.
हा. अहो मग तुम्ही कुठे मुलगी बघितली का नाही?
हा, लय मुली बघितल्या, आताच मध्ये एक मुलगी बघायला गेलतो.
हा.
अहो ज्या मुलीला बघायला गेलतो ना, पहिले तिच्या आईला बघायला गेलतो मी.
हा. अहो मग काय झालं?
हा, दिलं ना हाकलून मला मारून. नागपंचमी आली, बायको सारखी मध्ये भजी करायची भजी करायची, कडे आणाय कडे आणा. हा ए पोरांनो घ्या रे कडे, भजी करायची आणि तुम्हाला बी देतो दोन दोन भजी. चला हो, घ्या लवकर घ्या, चला घ्या. ए चला लवकर, चला ए चला लवकर घेऊन.
हो दत्ता, आई वडिलांबद्दल विचार काय केलाय रे?
अरे मी बी तोच विचार करतोय, आई वडिलापेक्षा ह्या दुनियात कोणीच मोठं नाही.
हा, शिखर आहे बर.
हा, म्हणून मी काय ठरवलं या, लगेच लग्न करायचं आणि लगेच वडील व्हायचं बघ.
हा.
500 रुपये द्यावं, लगेच देतो.
बघू स्कॅनर दे.
500 रुपये द्या.
मला वाटलं पळून चालला गेला काय. रमेश हो, आप्पा आला या.
होईल का?
हा, तुला सांगतो त्याची माझी लई भांडणे का.
होय.
हा, अजिबात बोलायचं नाही.
नाही
आणि त्यांनी काय दिलं अजिबात घ्यायचं बियचं नाही, आधी तुला सांगतो मी.
नाही
हा.
रामभाऊ खायचा का? दत्त भाऊ खायचा का तुला?